नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी मनीष काविणकर नेहमीप्रमाणे तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आजच्या भागात. आपल्या इतर सर्व भागांप्रमाणे आपला आजचा भाग देखील अगदी खास असणार आहे, त्यामुळे हा भाग शेवटपर्यंत बघा, कारण आपण प्रत्येक भागाच्या शेवटी एक प्रश्न विचारतो ज्याचं उत्तर या भागात कुठेतरी असतं. त्यामुळे हा भाग पूर्ण पहा आणि त्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला कमेंट करून कळवायचं आहे. चला तर मग आता जास्त वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला. आपण नेहमीच वेगवेगळ्या सणांची आणि उत्सवांची माहिती जाणून घेत असतो. संपूर्ण जगभरात सध्या रमजानचा महिना सुरू आहे. आजच्या भागात आपण याच सणाची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी आमच्या सर्व Muslim बांधवांना आणि वाचकांना Ramzan सणाच्या खूप खूप शुभेच्छा. Ramzan हा इस्लाम धर्मातील सर्वात पवित्र आणि महत्त्वाचा महिना मानला जातो. हा महिना इस्लामिक हिजरी कॅलेंडरमधील 9वा महिना आहे. सर्वात आधी आपण इस्लामिक हिजरी कॅलेंडरबद्दल माहिती घेऊया, म्हणजे पुढे तुम्हाला जाणून घेणं सोपं होईल. इस्लामिक हिजरी कॅलेंडर हा इस्लामिक जगतात धार्मिक आणि सामाजिक कार्यांसाठी वापरला जाणारा कॅलेंडर आहे. हा कॅलेंडर पूर्णतः चंद्रावर आधारित आहे आणि याला लुनार कॅलेंडर असेही म्हणतात. हिजरी कॅलेंडरची सुरुवात 622 CE मध्ये इस्लामचे संस्थापक प्रेषित मुहम्मद यांच्या मक्केहून मदिनेला हिजरत म्हणजेच स्थानांतरण करण्याच्या घटनेपासून झाली. या ऐतिहासिक घटनेच्या आधारे इस्लामिक कॅलेंडरला हिजरी कॅलेंडर असे नाव देण्यात आले आणि खलिफा उमर इन अल खत्ताब यांनी इस्लामिक राज्यासाठी हा कॅलेंडर अधिकृत केला. इस्लामिक वर्षांमध्ये 12 महिने आणि 354 किंवा 355 दिवस असतात. हे ग्रेगोरियन म्हणजेच सौर कॅलेंडरपेक्षा 10-12 दिवसांनी लहान असते, त्यामुळे इस्लामिक महिने दरवर्षी पुढे सरकत जातात. मुहर्रम, सफर, रबी उल अव्वल, रबी उस थानी जुमाद अल अव्वल जुमाद अल आखिर, रजब, शाबान, Ramzan, शव्वाल, धुल कादा, धुल हिज्जा असे एकूण 12 महिने असतात. हिजरी कॅलेंडर हा इस्लामिक परंपरेचा महत्त्वाचा भाग आहे. उपवास आणि हज यांसारख्या महत्त्वाच्या घटनांसाठी याचा उपयोग केला जातो. Ramzan हा एक आत्मशुद्धीकरण, भक्ती आणि संयमाचा महिना मानला जातो. यामध्ये उपवास, प्रार्थना, कुराण पठण आणि दानधर्माला विशेष महत्त्व दिले जाते. Muslim बांधव दिवसभर काही न खाता पिता उपवास म्हणजेच रोजा ठेवतात आणि संध्याकाळी इफ्तारच्या वेळी तो संपवतात. आध्यात्मिक शुद्धीकरण म्हणजेच पापांपासून मुक्त होण्यासाठी हा महिना उपयुक्त मानला जातो. शरीर आणि मन यांना नियंत्रित करण्यासाठी उपवास अनिवार्य असतो. रोजाचा अर्थ सूर्योदय ते सूर्यास्त पूर्ण उपवास असतो. उपवास सुरू करण्याआधी सहरी घेतले जाते, म्हणजेच सकाळी भोरच्या वेळी घेतलेले भोजन. संध्याकाळी इफ्तारच्या वेळी खजूर आणि पाणी घेऊन रोजा सोडला जातो. रमजानमध्ये दान धर्मसुद्धा मोठ्या प्रमाणात केला जातो. गरजू लोकांना मदत करण्यासाठी जकात आणि सादगा दिल्या जाते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की जकात आणि सादगा म्हणजे नक्की काय? जकात हा इस्लामचा एक अनिवार्य धार्मिक कर आहे, जो मुस्लिमांनी आपल्या संपत्तीचा एक विशिष्ट भाग गरिबांना आणि गरजू लोकांना दान म्हणून द्यायचा असतो. हा इस्लामच्या 5 स्तंभांपैकी एक आहे. गरिबांना आर्थिक मदत करून समाजात समता प्रस्थापित करणे, मालमत्तेची शुद्धी करून Allah च्या आज्ञेचे पालन करणे, गरजू लोकांचे जीवनमान सुधारण्यास मदत करणे ही या जकातची उद्दिष्ट आहेत. जकात देणे आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेल्या प्रत्येक मुस्लिमासाठी फरज म्हणजेच अनिवार्य आहे. जकात देण्याच्या मर्यादेला निसाब म्हणतात. 87.5 ग्रॅम सोनं, 612.35 ग्रॅम चांदी किंवा तेवढी रोख रक्कम किंवा मालमत्ता जर एखाद्या व्यक्तीकडे असेल, किमान निसाबच्या समतुल्य संपत्ती एका संपूर्ण हिजरी वर्षासाठी असेल तर जकात देणे आवश्यक आहे. जकात ही संपत्तीच्या 2.5% दिली जाते. जे स्वतःच्या गरजा पूर्ण करू शकत नाहीत, जे अत्यंत दयनीय परिस्थितीत आहेत, जे इस्लाममध्ये नवीन आहेत आणि त्यांना मदतीची गरज आहे, जे कर्जात बुडाले आहेत, जे इस्लामच्या प्रसारासाठी किंवा इतर धार्मिक उद्दिष्टांसाठी कामं करतात, अशा लोकांना जकात दिली जाते. आता दुसरा दान म्हणजे सादका. सादका म्हणजे स्वच्छेने दिले जाणारे दान. हे जकातप्रमाणे बंधनकारक नसते, पण Allah च्या प्रसन्नतेसाठी आणि पुण्यासाठी दिले जाते. सादकाचे काही प्रकार असतात, जसं की सादका अल फितर. रमजानच्या शेवटी ईद उल फितर साजरी करण्यापूर्वी हे दान दिले जाते. प्रत्येक Muslim व्यक्तीला सादका फितर देणे आवश्यक आहे. सामान्यतः याची किंमत 2.5 म्हणजे 2.5 ते 3 किलो गहू, ज्वारी, तांदूळ किंवा त्याच्या रोख रकमेइतकी असते. दुसरा प्रकार आहे सादका ए जारिया. असे दान जे दीर्घकाळ टिकते आणि सतत फळ देते. उदाहरणार्थ विहीर खोदणे, मदरसा किंवा मस्जिद बांधणे, गरजूंसाठी घर किंवा हॉस्पिटल बांधणे, ज्ञानदान किंवा शिक्षणासाठी मदत करणे. आणि तिसरा प्रकार म्हणजेच सामान्य सादका. हे कोणत्याही वेळी कोणत्याही प्रमाणात दिले जाऊ शकते. रमजानमध्ये जकात आणि सादका दिल्याने अधिक पुण्य मिळते. शब ए कदरच्या रात्री दान केल्यास 1000 महिन्यांच्या उपासने इतके पुण्य मिळते. दान दिल्याने पापांची क्षमा होते आणि आत्मशुद्धी होते.
रमजानच्या शेवटच्या 10 दिवसांमध्ये शब एक कदर येतो, जो अत्यंत पवित्र मानला जातो. या रात्री विशेष प्रार्थना आणि इबादत केली जाते. असे मानले जाते की या रात्री इस्लामचा पवित्र ग्रंथ कुराण अवतरला होता. इस्लाममध्ये कुराण हा Allah चा पवित्र ग्रंथ मानला जातो, जो प्रेषित मुहम्मद यांच्यावर अवतरला. कुराणचे अवतरण Ramzan महिन्यातील शब ए कदर या रात्री सुरू झाले, म्हणून हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. शब ए कदर म्हणजेच सर्वोत्तम रात्र किंवा शक्तीची रात्र, जी Ramzan महिन्याच्या शेवटच्या दशकातील 21वी, 23वी, 25वी, 27वी किंवा 29वी कोणत्याही रात्री असते. इस्लाममध्ये ही रात्र 1000 महिन्यांपेक्षा श्रेष्ठ मानली जाते. या रात्री कुराण अवतरणास सुरुवात झाली, म्हणून रमजानमध्ये 5 वेळा नमाज अनिवार्य असते. तारावी नामाची विशेष नमाज रात्रीच्या वेळी अदा केली जाते. कुराण पठणाचा विशेष महत्त्व रमजानमध्ये असतो. तर मंडळी, Ramzan हा केवळ उपवासाचा महिना नसून आत्मशुद्धी, भक्ती आणि दानधर्माचा पर्व मानला जातो. हा महिना एकतेचा, प्रेमाचा आणि संयमाचा संदेश देतो. म्हणूनच आमच्या सर्व वाचकांना आणि प्रेक्षकांना रमजानच्या खूप खूप शुभेच्छा. तर मग कसा वाटला आजचा भाग? आशा करतो की खूप मजेदार आणि माहितीशीर झाला असेल हा भाग. तर आता वेळ झाली आहे आजच्या प्रश्नाची. तर आजचा प्रश्न आहे की रमजानमध्ये कोणत्या 2 प्रकारचे दान केले जातात? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्स ओपन आहे, तिथे द्यायचं आहे. सोबतच आजचा भाग कसा वाटला हे देखील सांगायचं आहे. आणि जर तुम्हाला आमचे हे प्रयत्न आवडत असतील तर लाईक, शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्ही भाग तर पाहता पण सबस्क्राईब करायला विसरता. त्यामुळे काय होतं की आमचे पुढचे नवीन भाग सगळ्यात आधी तुम्हाला पाहायला मिळत नाही. त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.